श्री स्वामी समर्थ. श्रावण पौर्णिमा हा दिवस नारळी पौर्णिमा म्हणून साजरी करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. त्या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. आपण राखी पौर्णिमेला श्रावणी पौर्णिमा देखील म्हणतो. बहीण भावाच्या अतूट प्रेमाची साक्ष देणारा हा सण आहे. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याचा पवित्रतेचा महिमा गायलेला आहे. बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे राखी पौर्णिमा. जर आपण माझ्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपल्याला खूपच महत्त्वाची माहिती मिळणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नाते गुंफले हे रेशमी धाग्याने, वात्सल्य आपुलकी आणि जिव्हाळ्याने, सदैव टिकावे हे बंधन नात्याचे, बहीण भावाच्या निर्मळ प्रेमाचे. हिंदू कॅलेंडर पंचांगानुसार पौर्णिमा 18 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल, तर 19 ऑगस्ट 2024 रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे यावर्षी रक्षाबंधन हा सण 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच हा कालावधी 7 तास 37 मिनिटांचा असेल. हिंदू पंचांगानुसार रक्षाबंधनात राखी बांधण्यापूर्वी भद्राकाळ पाळला जातो. भद्राकाळ म्हणजे अशुभ काळ. त्यामुळे या अशुभ मुहूर्तावर भावाच्या मनगटावर राखी बांधली जात नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे 3 वाजून 4 वाजता भद्राकाळ सुरू होईल आणि तो 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी संपेल. भद्राकाळात राखी का बांधू नये? पंचांगानुसार जेव्हा विष्टीकरण असतो तेव्हा भद्राकाळ सुरू होतो. भद्राकाळात लंकेचा राजा रावण यांना त्यांची बहीण शूर्पणखा यांनी राखी बांधली होती आणि या त्याच वर्षी भगवान रामाच्या हातून रावणाचा वध झाला. या घटनेमुळे किंवा या कारणामुळे भद्राकाळात राखी बांधली जात नाही. भद्रा ही शनी महाराजांची बहीण होती. ब्रह्मदेवानी त्यांना शाप दिला होता की जो कोणी भद्रामध्ये शुभ कार्य करतील त्याचा परिणाम वाईट होईल. त्याचबरोबर राहू काळातही राखी बांधली जात नाही. त्याचबरोबर भद्रा काळात राखीही बांधली जात नाही. रक्षाबंधनाविषयी काही आख्यायिका आहे. पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवाच्या शक्तीपुढे देवाचे काही चालत नसे. दानवाचा राजा वृत्रासूर याने देवाचा राजा इंद्र याला युद्धाचे आवाहन दिले.
इंद्रदेव आपले वज्र घेऊन युद्धास निघाले असताना त्यांना विजय मिळावा म्हणून त्यांची पत्नी साची यांनी विष्णूकडून मिळालेला एक दोरा इंद्राच्या हातावर बांधला. त्या दोऱ्याच्या म्हणजेच राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय प्राप्त झाले अशी त्यांची श्रद्धा होती. इंद्रदेवाला विजय मिळाला आणि त्यांचे गेलेले वैभव परत परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली किंवा प्रथा पडली. हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारत हे एक महान भारतीय महाकाव्य आहे. पांडवांची पत्नी द्रौपदी यांनी भगवान श्रीकृष्णाच्या मनगटावर वाहणारे रक्त थांबवण्यासाठी स्वतःच्या साडीचा कोपरा फाडून त्यांच्या मनगटावर बांधला, कारण भगवान श्रीकृष्णाने अनावधानपणाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण म्हणजेच श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांच्यात एक बंधन निर्माण झाले आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन त्यांनी दिले. राखी बांधताना प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी एक मंत्र म्हणावा. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वा मनुबध्नामि रक्षे माचल माचल. म्हणजे याचा अर्थ असा होतो की दानवांचा राजा बली यांच्या हातात दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी जशी रक्षा बांधली होती तशीच ही राखी मी तुझ्या हातात बांधत आहे असा होतो. आपण जेव्हा आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतो तेव्हा त्यापूर्वी श्री गणेशासमोर राखीचे केलेले ताट ठेवावे आणि त्यांच्या चरणी एक राखी अर्पण करावी आणि त्यानंतर आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधावी. गणपतीला आद्य पूज्य देवता मानले जाते आणि आपण असे केल्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.